मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. मित्रांनो, आजच्या विचार प्रवर्तक व्हिडिओमध्ये आपण Manusmriti या प्राचीन ग्रंथाचा अभ्यास करू, ज्यामध्ये मानवी जीवनातील पाप, पुण्य, नरकवास आणि पुनर्जन्म यांचे गूढ उलगडलेले आहे. मनुस्मृतीवर नवा प्रकाश या संदर्भ ग्रंथातील अकराव्या आणि बाराव्या अध्यायातील महत्त्वाचे श्लोक, त्यांचे अर्थ आणि त्यामागील तत्वज्ञान आपण समजून घेणार आहोत. हे श्लोक आत्म्याचे तीन गुण सत्व, रज आणि तम, तसेच शुभाशुभ फळांची प्राप्ती आणि कर्मानुसार होणाऱ्या पुनर्जन्माबद्दलचे तत्वज्ञान उलगडतात. लेखक मोरेश्वर महादेवराव देशमुख यांच्या अभ्यासपूर्ण लिखाणाच्या आधारावर आपण या श्लोकांचा सखोल अर्थ जाणून घेणार आहोत, लेखकांच्या भाषेत जसाचा तसा. तर मित्रांनो, मानवी जीवनातील या गूढ रहस्यांमध्ये डोकावण्यासाठी तयार राहा. चला मनुस्मृतीच्या या अनोख्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि Manusmriti या व्हिडिओची सिरीज आपण पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया अध्याय बारावा Manusmriti. या अध्यायात सत्व, रज, तम असे आत्म्याचे गुण सांगून वेदांची स्तुती, शुभाशुभ फळांची प्राप्ती, नरकवास, त्यातून मुक्ती झाल्यावर प्राण्यातील जन्म, मनुस्मृतीचा सारांश अशी या अध्यायाची रचना असून त्यात एकशे सव्वीस श्लोक आहेत. तोच तोपणा या अविश्वसनीय कल्पना विलास असल्याने यातील फक्त पाचच श्लोक लेखकांनी इथे घेतलेले आहेत. आपण श्लोक आणि त्याचा अर्थ लेखकांच्या भाषेत पाहूया. श्लोक क्रमांक चौपन्न, बहुवर्ष गणांधुरान्न रकान प्राप्य तक्षयात संसारान प्रतिपद्यन्ते महापातकेन स्वेमान. याचा अर्थ आहे, ब्राह्मण हत्येचे महापातक करणारे बरेच वर्षे घोर नरकात पडतात आणि तेथील काळ संपल्यानंतर पुन्हा या जगात जन्म घेतात. श्लोक क्रमांक पंचावन्न, श्वसुकर खरोष्ट्रांना गोजा विमृग पणी पक्षी नाम. श्लोक क्रमांक पंचावन्न, श्वसुकर खरोष्ट्राणा गोजा विमृग पक्षिणाम चांडाल पुक्कसाना च ब्रह्म योनी मृच्छती. याचा अर्थ ब्राह्मणाची हत्या करणारा मृत्यूनंतरचा नरकवास भोगल्यानंतर कुत्रा, गाढव, डुक्कर, उंट, बैल, बकरा, हरिण, पक्षी, चांडाळ आणि पुकस या जातींमध्ये जन्म घेतो. स्मृतिकाराने फक्त ब्राह्मण हत्येची दखल घेतली, परंतु ब्राह्मण सोडून इतरांची हत्या करणारास कोणता जन्म मिळतो ते मात्र सांगितले नाही. श्लोक क्रमांक पंच्याण्णव, या वेद बाह्या स्मृतयो याश्च काश्च कुदृष्टया सर्वास्ता निष्फलाः प्रेत्य तमोनिष्ठा हिता स्मृताः. याचा अर्थ ज्या वेदबाह्य स्मृती आहेत तसेच जी वेद प्रामाण्य न मानणारी दर्शने, चार्वाक इत्यादी आहेत ती सर्व परलोकी चांगले फळ देत नाहीत, कारण त्यांचे नरक हेच फळ मिळत असते. श्लोक क्रमांक शहाण्णव. उत्पद्यन्ते च्यवन्ते च यांत तो ज्ञानी कानी चित्त तान्यार्वा कालिकतया निष्फलांत नृतानी च. याचा अर्थ वेदाचा आधार नसलेली जी इतर शास्त्रे आहेत ती काही काळाने नष्ट होतात, कारण ती पुरुषांनी आपल्या बुद्धीने निर्माण केलेली असतात, तसेच ती आधुनिक असल्याने निष्फळ व असत्य आहेत. वरील श्लोकावरून वेद हे अपौरुषेय आहेत, त्यामुळे श्रेष्ठ असल्याचे मनु पुन्हा पुन्हा बिंबवितो. त्याचवेळी वेद प्रामाण्य न मानणारी परंतु मानवी प्रगतीचा व बुद्धिमत्तेचा आलेख अंतराळापर्यंत पोचविणारी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, खगोलशास्त्र, जीवशास्त्र इत्यादी शास्त्रांना असत्य व नाशवंत ठरवतो. वेदाव्यतिरिक्त अन्य काही ज्ञान या भूतलावर आहे याचे ज्ञान मनुस दिसत नाही. त्यामुळे ते वेदाव्यतिरिक्तचे अन्य ज्ञान प्राप्तीचा विरोध करणे राष्ट्रद्रोहच आहे. सारांश. आता या अध्यायाचा सारांश काय आहे? भटा ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व एखाद्या ब्राह्मण पंडिताने सांगितले असते तर त्यावर बहुजन समाजाने विश्वास ठेवला नसता, म्हणून मनु हा क्षत्रिय होता असे सांगू लागले. क्षत्रिय मनु किंवा कोणताही क्षत्रिय आपल्याच क्षत्रियांची बदनामी करणे शक्यच नाही. हे वास्तव अजूनही अनेक विद्वान पंडितांच्या लक्षात आले नाही, कारण बहुजनांनी Manusmriti वाचलीच नाही, ब्राह्मणांना सुद्धा माहीत नाही. भीक मागणे हा ब्राह्मणांचा मुख्य धंदा होता. मुस्लिम आणि इंग्रज राजवटीत काही ब्राह्मणांनी सत्ताधीशांची मर्जी संपादन करून महत्त्वाची पदे मिळविली. त्या पदांचा उपयोग करून बहुजनांना लक्षात येणार नाही अशी बहुजनांविरुद्ध कुटील कारस्थाने केली. बहुजनांच्या साहित्याची चोरी करून वेद, रामायण, महाभारत, पुराणे, स्मृती वगैरे वाङ्मयाचे संस्कृतमध्ये विकृत ब्राह्मणीकरण केले. त्यावर विश्वास बसावा म्हणून मनु, वाल्मिकी वगैरे बहुजन लेखकांनी लिहिली असे दाखविले. मनु, वाल्मिकी, व्यास हे टोपण नावे आहेत असे प्राध्यापक माम देशमुख सिद्ध करतात. हे सगळे धर्मग्रंथ लिखित स्वरूपात अगदी अलीकडच्या म्हणजे पाचशे वर्ष काळातील आहेत. प्रारंभी ते पाच दहा पृष्ठात मावतील एवढेच होते. नंतर वर्षानुवर्षे ब्राह्मण पंडितांनी त्यात ब्राह्मणी श्रेष्ठत्व सांगणाऱ्या सोप्या कथा, श्लोक घुसविले.
हे आजही चालू आहे. पण हे या ग्रंथात भर घालणारे कोण, त्यांचा अभ्यास किती वगैरे जाणीवपूर्वक गुप्त ठेवले, ते कोणत्या काळात झालेत याचाही काही पुरावा नाही. खोटे पुरावे हाच त्यांचा आधार होय. त्यासाठी तोंडातोंडी अफवा पसरवणे आणि पसरविणे त्यांना चांगले अवगत आहे. हे सगळे करताना भोळ्या बहुजनांच्या सहजासहजी लक्षात येणार नाही याची ते काळजी घेतात. यासाठी दुय्यम दर्जाच्या संधीसाधू बहुजनांना हाताशी धरतात. आजही ज्या क्षेत्रात ब्राह्मण मोठ्या प्रमाणात आहेत त्या क्षेत्राला सरकारी सोयी सवलती मोठ्या प्रमाणात मिळतात, अगदी गुपचूप मिळतात. शेती क्षेत्रात ब्राह्मण नसल्यामुळे त्यांना फक्त मोठमोठ्या पोकळ घोषणा मिळतात. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, पंजाबराव यांची शिकवण कळणार नाही अशा प्रकल्पात खर्च करून बहुजनांची दिशाभूल करतात. Manusmriti हा असाच बहुजनांविरुद्धचा कट होय. वाचक मित्रांनो, आतापर्यंत भार्गवी आर्यभटांची अधमकृती असलेल्या मनुस्मृतीच्या अघोरपणाची आपणास थोडीफार तरी कल्पना आलीच असेल. आता हा आपला निर्णय आहे, हिला डोक्यावर घ्यायची की पायाखाली तुडवायची. अशा भाषेत लेखक म्हणजेच माम देशमुख मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथातील पुस्तकामध्ये जे काही विचार आहेत ते मांडतात, ते आपण जशीच्या तसे पाहिले. मित्रांनो, अशा प्रकारे या पुस्तकातील सर्व अध्याय, मनुस्मृतीतील जे काही अध्याय पुस्तकात समाविष्ट होते त्यातील श्लोक आणि त्याचा अर्थ हा आपण या शेवटच्या व्हिडिओच्या माध्यमातून या पुस्तकाला इथे संपवलेला आहे. तर मित्रांनो, आपण मागील भाग पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि येणारे व्हिडिओसुद्धा असेच आगळ्या वेगळ्या प्रकारचे असतील ते सुद्धा पाहायला विसरू नका. Manusmriti या प्राचीन ग्रंथातून आपण पाप, पुण्य, नरकवास आणि पुनर्जन्म यासारख्या गूढ विषयांची सखोल चर्चा केली. आत्म्याचे गुण सत्व, रज, तम आणि कर्माच्या फलस्वरूप होणाऱ्या जन्ममृत्यूच्या चक्राचे रहस्य उलगडले. या ग्रंथातील विचार आजच्या युगातही आपल्या जीवनावर कशा प्रकारचा प्रकाश टाकतात आणि आपल्याला योग्य किंवा अयोग्य कोणते निर्णय घेण्याची प्रेरणा देतात. लेखक मोरेश्वर महादेवराव देशमुख यांच्या मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथाचा आधार घेत आपण या गहन तत्वज्ञानाचा अर्थ समजावून घेतला. पाप आणि पुण्याच्या या प्रवासातून आपल्याला नेमका कोणता मार्ग निवडायचा आहे हे आता आपल्या हातात आहे. आम्हाला आशा आहे की या व्हिडिओ सिरीजमधून आपल्याला नक्कीच काही ना काही माहिती मिळाली असेल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.